फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? पक्ष्यांशी गोष्टी करशील किती? पक्ष्यांशी गोष्टी करशील किती? वाऱ्याशी झुंज घेशील किती? फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? ढगांना पार करणार का? ताऱ्यांशी खो खो खेळणार का? ढगांना पार करणार का? ताऱ्यांशी खो खो खेळणार का? गेलास जर का उंचच फार, गेलास जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार. फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? जोडून दे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार. जोडून दे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार. मी म्हणेन हॅलो हॅलो, मी म्हणेन हॅलॉव हॅलॉव, तिथून उत्तर काय हो राव? फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? खरंच ना पण तू वर जाणार, खरंच ना पण तू वर जाणार, की मधल्यामध्ये फट म्हणणार? फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती? आभाळी उंच जाशील किती? आभाळी उंच जाशील किती?